नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. कर सहायकच्या निकालाबाबत हे अपडेट आहे. नव्याने निकाल जाहीर करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, कर सहायकच्या निकालात त्रुटी, नव्याने निकाल जाहीर करण्याची विद्यार्थ्यांनी केली मागणी. राज्य लोकसेवा आयोगाने घेतलेल्या कर सहाय्यक पदाच्या कौशल्य चाचणी परीक्षेच्या निकालात अनेक त्रुटी असल्याचा दावा करत त्रुटी दूर करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. MPSC मार्फत अराजपत्रित गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2023 कर सहाय्यक या पदाच्या कौशल्य चाचणी निकाल 15 एप्रिलला प्रसिद्ध झालेला आहे. निकालातील त्रुटी विद्यार्थ्यांनी MPSCला पत्राद्वारे कळविल्या आहेत. त्यावर अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. MPSC मार्फत गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 राज्य उत्पादन शुल्क तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, लिपिक टंकलेखक या पदाच्या 7509 जागांसाठी घेण्यात आली होती. यापैकी लिपिक टंकलेखक पदासाठी मराठी आणि इंग्रजीपैकी कोणतेही एक टायपिंग प्रमाणपत्र असले तर उमेदवार अर्ज करता येतो. मात्र कर सहाय्यक पदासाठी दोन्ही भाषातील प्रमाणपत्र आवश्यक आहे. असे असतानाही केवळ एकच प्रमाणपत्र असणारे उमेदवार कर सहाय्यक पदासाठी पात्र केले. कर सहाय्यक पदासाठी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन उमेदवार, माजी सैनिक यांचे आरक्षण नसतानाही या श्रेणीतील एकही टायपिंग प्रमाणपत्र नसणारे विद्यार्थीही या पदासाठी पात्र केलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, कर सहाय्यक या पदासाठी इंग्लिश आणि मराठी हे दोन्हीही टायपिंग सर्टिफिकेट त्यांनी मागितलेले होते, परंतु काही विद्यार्थ्यांकडे एकच सर्टिफिकेट असून असे उमेदवार पात्र ठरलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनी नव्याने निकाल जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. आयोगामार्फत navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.